नमस्कार, मी अपर्णा, Assal Swaadमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण आग्रा स्पेशल पेठा कसा करायचा ते बघू. पेठा ही मिठाई गोड, रसरशीत आणि सॉफ्ट असते. तर एकदम सोप्या पद्धतीने पेठा ही रेसिपी बघू. इथे आपण कोहळा घेतलाय, हा कापून घेऊ. हा कोहळा वजनी बघितला तर तो 1.25 किलोपेक्षा थोडासा जास्त आहे. व्यवस्थित तुकडे होतील अशा पद्धतीने कापून घेऊ. आता हा मधला जो भाग आहे, जो बियांचा भाग, तो आपण सर्व काढून घेऊ. आणि हा बियांचा भाग हा जास्त मऊ असतो तर तो काढून घ्यायचा. आणि हे बघा, अशा पद्धतीने मधला भाग काढून घेतलाय. आता यावरील साल काढून घेऊ. पेठा बनवताना तो योग्य पद्धतीने बनवला तर तो खूपच छान होतो. अगदी बाहेरून आपण आणतो त्याच पद्धतीचा तयार होतो. आणि इथे आपण साल काढून घेतले. तर अशी साल काढून आतील जो सॉफ्ट भाग असतो तो पण काढून घेतलाय. आणि अशा पद्धतीचा कडक भाग आहे तेवढाच आपण घेतलाय. अशीच आपण सर्व साल काढून घेऊ. आणि इथे आपण सर्व साल काढून घेतले. आता आपण याचे मीडियम आकारात तुकडे करून घेऊ या पद्धतीने. आणि इथे आपण तुकडे करून घेतलेत. आता ह्या तुकड्यांना छिद्र करून घेऊ. तर आपण इथे फोर्क घेतलाय, म्हणजेच काटे चमचा, याने या तुकड्यांना छिद्र करून घेऊ. अशा पद्धतीने सर्व बाजूने काटे चमच्याने टोचून छिद्र करून घ्यायचे. असेच आपण सर्व तुकड्यांना करून घेऊ. आणि इथे आपण सर्व तुकड्यांना व्यवस्थित असे छिद्र करून घेतलेत. हे बघा, अशा पद्धतीने करून घेतलेत. आता हे बाजूला ठेवू. आणि इथे आपण एक मोठा टोप घेतलाय, यामध्ये 1 लिटर इतकं पाणी टाकून घेऊ. आणि इथे आपण पाव चमच्याला थोडंसं जास्त हा चुना घेतलाय. हा चुना आपल्याला पानाच्या टपरीवर सहज मिळतो, तो या पाण्यात टाकून घेऊ. चुना हा पाण्यात पूर्ण विरघळून घेऊ. आणि इथे चुना हा पाण्यात व्यवस्थित मिक्स झालाय. आता यामध्ये ज्या कोहळ्याच्या फोडी करून घेतल्यात आणि त्यांना फोर्कने छिद्र करून घेतलेत त्या टाकून घेऊ. पाण्यात फोडी टाकल्यानंतर त्या व्यवस्थित पाण्यात बुडल्या पाहिजेत, अशा पद्धतीने ठेवायच्या. इतकं पाणी असलं पाहिजे. इथे या फोडी जरी पाण्यात असल्या तरी त्या वरील फोडी ह्या पाण्याच्या वर निघतात, तरंगतात. तर फोडी पाण्यात व्यवस्थित बुडून राहाव्यात यासाठी आपण यावर या टोपामध्ये बसेल अशी एक प्लेट ठेवून घेऊ. आणि यावर थोडंसं वजन म्हणून मी इथे खलबत्त्याचा दांडा ठेवून घेते, म्हणजे सर्व फोडी या पाण्यात व्यवस्थित बुडून राहतील.
आता यावर झाकण ठेवू आणि हे आपण रात्रभर असंच भिजत ठेवू. आणि इथे आपण रात्रभर हे असंच ठेवून दिलं होतं. आता आपण झाकण काढून घेऊ. तर हे बघा, आपण वर प्लेट ठेवून वरती वजन ठेवून घेतलं होतं, त्यामुळे सर्व फोडी ह्या चुन्याच्या पाण्यात व्यवस्थित बुडून राहिल्या होत्या. आता ह्या पाण्यातून काढून घेऊ आणि इथे आपण सर्व फोडी या पाण्यातून काढून घेतल्यात. आता ह्या 3 ते 4 वेळा पाणी टाकून स्वच्छ धुवून घेऊ. तर टोपात पाणी टाकून घेतलंय. आता यामध्ये सर्व फोडी टाकून स्वच्छ धुवून घेऊ. आणि इथे आपण ह्या फोडी 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घेतल्यात. आता इथे आपण गॅसवर पाणी गरम करत ठेवलंय आणि पाण्याला छान उकळी आले. अशी उकळी आली की यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेल्या फोडी टाकून घेऊ आणि 25 ते 30 मिनिटं शिजवून घेऊ. फोडी ह्या छान ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवून घ्यायच्या. आणि इथे या फोडी छान शिजल्यात आणि त्या ट्रान्सपरंट झालेल्या दिसतात. आता गॅस बंद करू आणि ह्या सर्व फोडी एका चाळणीमध्ये काढून घेऊ. तर इथे आपण एका ताटात एक स्टँड ठेवून घेतलाय आणि त्यावर ही चाळण ठेवून घेतले. आता यावर सर्व फोडी काढून घेऊ. तर इथे आपण सर्व फोडी चाळणीवर टाकून घेतल्यात आणि त्या शिजून ट्रान्सपरंट झालेल्या दिसतात. आणि अशा स्टँडवर चाळणीत टाकून घेतल्याने त्या व्यवस्थित निथळतात. आता ह्या थोड्या थंड होईपर्यंत ठेवून देऊ. आणि इथे आपण ह्या फोडी थंड करून घेतल्यात. आता यातील जे पाणी असेल ते हातावर दाबून काढून घेऊ. तर हे बघा, अशा पद्धतीने फोडी या हाताने व्यवस्थित प्रेस करून घ्यायच्या आणि फोडीमध्ये जे पाणी असेल ते काढून घ्यायचं. असं केल्याने आपण जो पेठा तयार करतो तो एकदम परफेक्ट तयार होतो आणि भरपूर दिवस टिकतो. तर याच पद्धतीने आपण सर्व फोडीमधील पाणी काढून घेऊ. आणि इथे आपण सर्व फोडी व्यवस्थित ड्राय करून घेतल्यात, त्यातील पाणी व्यवस्थित काढून घेतलंय. आणि हे बघा, इथे तुम्ही बघू शकता भरपूर असं फोडीमधील पाणी निघालंय. तर अशा पद्धतीने पाणी काढून घ्यायचं. इथे आपण जो कोहळा घेतलाय तो वजनाने बघितला तर 1.25 किलोपेक्षा जास्त होता आणि त्यातील साफ करून एवढ्या फोडी झाल्यात. आता यासाठी आपल्याला साखर लागेल, तर ती किती प्रमाणात घ्यायची ते बघू. तर एक कढई घेतले, यामध्ये आपण या फोडी टाकून घेऊ. आता एवढ्या फोडींसाठी आपण इथे अर्धा किलो साखर घेतले, ती या फोडींवर टाकून घेऊ. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. असं मिक्स करून घेतलं की हे आता अर्धा ते 1 तासासाठी झाकून ठेवू, म्हणजे यामधील साखरेचं पाणी होईल आणि ते या फोडींमध्ये बऱ्यापैकी मुरेल. आणि इथे आपण हे झाकून ठेवलेलं आणि हे बघा साखरेचं पाणी झालंय.
आता ही कढई गॅसवर ठेवून घेऊ. गॅस लावून गॅसची फ्लेम मीडियम ठेवून घेतले. आता हे व्यवस्थित मिक्स करत साखरेचा पाक करून घ्यायचा आणि हा पाक फोडींमध्ये छान मुरेल आणि मस्त घट्ट पाक होईल. तर आता साखरेच्या पाकात हे शिजवून घेऊ. आणि इथे पाक छान मुरलाय आणि पाक तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पाक तयार झाला पाहिजे, अशी तार आली पाहिजे. आता गॅस बंद करू आणि असंच 2 मिनिट तरी मिक्स करून घेऊ. आणि इथे सर्व साखरेचा पाक हा फोडींमध्ये ऑब्झर्व झालाय. इथे आपण एक चाळण घेतले आणि ती ताटात स्टँडवर ठेवले. आता या चाळणीवर ह्या सर्व फोडी व्यवस्थित लावून घेऊ, म्हणजे फोडींवरील ओलसर पाक हा सुकून छान पेठा तयार होईल. आणि इथे आपण सर्व फोडी ह्या अशा पद्धतीने ठेवून घेतल्यात. आणि इथे आपण ही चाळण ताटामध्ये स्टँडवर ठेवले. याने काय होईल की जर फोडीमध्ये एक्स्ट्राचा पाक असेल तर तो या ताटात पडेल. आणि आता हे आपण फॅनच्या हवेवर 6 ते 7 तासासाठी सुकून घेऊ. पेठ्याच्या वर जो साखरेचा पाक आहे तो छान सुकेल आणि साखरेची पावडर या पेठ्यावरती तयार होईल. आणि वरून जरी ही अशी घट्टसर पावडर दिसत असली तरी आतून खूपच सॉफ्ट रसरशीत असा पेठा तयार होतो. आता हे व्यवस्थित सुकवून घेऊ. अशा पद्धतीने जर का पेठा बनवला तर तो चवीला तर खूप छान होतोच, पण भरपूर दिवस टिकतो, अजिबात खराब होत नाही. आणि इथे दिसत आहे की साखरेचा पाक जसजसा सुकत चाललाय तसतसा यावर ओलसरपणा कमी होऊन साखरेच्या पावडरचा थर तयार झालाय. तर खूपच मस्त आपला पेठा तयार होईल. आणि इथे आपण हा पेठा 6 तास फॅनच्या हवेवर सुकून घेतलाय आणि एकदम छान असा पेठा तयार झालाय. आता हा एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि तुम्ही बघू शकता खूपच छान असा पेठा तयार झालेला आहे आणि तोही एकदम सोप्या पद्धतीने. आता आपण एक तोडून बघू की आतून आपला पेठा कशा पद्धतीने तयार झालाय. तर हे बघा, खूपच छान एकदम मऊ आणि आतून रसरशीत झालाय, एकदम ज्युसी खूपच भारी पेठा तयार झालाय. तर अशा पद्धतीने मस्त कोहळ्यापासून एकदम सॉफ्ट रसरशीत असा पेठा नक्की करून बघा, खूपच छान होतो. यामध्ये आपण वेगवेगळे फ्लेवर सुद्धा ॲड करू शकतो, पण आपण इथे कुठलाही फ्लेवर टाकलेला नाही, असाच हा पेठा बनवून घेतलाय. तर आपली आजची पेठा ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा की रेसिपी तुम्हाला कशी वाटली. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेलवर पण क्लिक करा, म्हणजे पुढे येणाऱ्या नवनवीन रेसिपी व्हिडिओची नोटिफिकेशन लगेचच तुम्हाला येईल. तर पुन्हा भेटू अशाच एका साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपी व्हिडिओमध्ये. धन्यवाद.